हो जावई, इथं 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 हा अशी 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 हा वळवा की अशी घालतात काय खाली खड्ड्यात?
आता कडाल घेतो ना कुठं तरी.
अरे काय काढायला घेतो? कोण लायसन दिलं तुम्हाला? काय गाडी चालवते का होडी चालवते काय माहिती?
उतरा इथं आडोशाली करा, मागे थांबा, बसा गाडीत तसंच माग मग जागा आहे नाही देत दरी दरीत ढकलून तुम्हाला मी.
ए थांब, ए हे हो नाही नाही, हे मुद्दामून म्हातारे माणसाला घाबरायचं ना, म्हातारे माणसाला घाबरायसाठी नाही.
उतरा. हा आता म्हातारा कोणी म्हणीन का उतरले म्हणीन आता कोणीतरी. ते जार घ्या खाली, नुसतं उतरू नका, जार घ्या,
कशाला खाली घ्यायचं आता?
जार घ्या म्हण खाली. इथं खाली या आडोशाला आणायचं, इथं वार आहे चांगलं. घे चल मी देतो एक एक वस्तू, इकडे या. हा
घे
धना ना ही कोथंबीर थांबा, वेळ नाही आणलेली, पोहे करायचे
मग काय खात होतो काय मी लगेच?
दिले हातात, काय भरोसा नाही मला तुमचा.
काय भरोसा नाही म्हणजे उपाशी आहे काय? ए सांगे बरं का तुझ्या नवऱ्याला एक.
आ, काय काय सांगा.
तुम्ही पण जरा तुम्हाला बरं सांगून सांगून
हा गॅस धरा धरा पुढं पलीकडं. अरे हो ना पुढं तोंडाकडे काय बघत बसलेत?
आणि पुढं म्हणजे पुढं जाऊन काय करायचंय?
इथं साईडला ना, इथं वार लागणार नाही. इथं ना ती जारण ती ही पोहे घे धुवून जर,
जावय बापू फोटो काढा ना माझं दोन चार,
मग नंतर नाही काढता यायची खाऊन पिऊन.
आणि नंतर काय येतं असं मग पोट पुढं दिसतं आलेलं.
आता कुठं बारीक राहिलंय
आपण हे एवढा भारी दिसतोय, फोटो काढा ना माझं दोन चार.
आणि पोट कशाने झालंय माहिती की?
कशाने आई तर खाऊ नाही सांगायतोय नवऱ्याला.
आयत खाऊन. तू खायला घातलं करून तिने घातलं ना,
तालमी ती आम केलाय, पैलवान क्या केले.
घंटा तालमीत व्यायाम केलाय कुठं.
हा जावय बापू, मी काय म्हणतो, एक तुम्हाला सोपी आयडिया देऊ का धंद्याची?
काय
अहो एवढं डोंगर आहे, हिरवळ आहे, शेळ्या घेऊन इथं का नाही राहत तुम्ही?
नाही नाही मी काय करतो, मकाची कणस येतो इथंच वाजायला थांबा.
हा अहो मी तर शेळ्या घेऊन चरायचाच जाईन इकडं रोज.
घ्या खाली घ्या, चला दोन काढा ती शेळ्या घेताय. शेळ्याचा लेंड्या कधी काढता आलं नाही आणि शेळ्या घ्यायला निघाली.
दोन काढा म्हणजे? नाही नाही दोन काढा म्हणजे इथं काय स्वयंपाक आहे म्हणून आणलं काय मला?
मिरची आणि कोथिंबीर तर कापावं लागेल ना.
म्या नाही कापणार आज. काय तुमची रोजची नाटक आहे ग?
माझ्या तोंडाकडे बघू नका, ती ह्यांच्या नका नादी लागू, ती सिलेंडर जोड त्याला.
पण आपल्यालाच खायला लागत ना.
<laughs> जावय बापू, सिलेंडर मध्ये काय असतो?
गॅस जे तुमच्या पोटात जास्त आहे.
हा मग मी काय म्हणतोय, आपण पाजलेला गॅस बी भरून ठेवायचं कशात?
मला वाटलंच तू तुम्ही डायरेक्ट आतमध्ये बसा, नाही झोप काढा, मी आम्ही करतो.
चालतंय चालतंय. <laughs> आता मला इथं करायचं होतं बरं का सगळे, पण तुम्ही म्हणताय तर करतो आराम म्या.
ओन्या ओन्या कामाला जोरलंय तुम्हाला.
<laughs> चालतंय चालतंय, लवकर करा बरं का, भुका लागल्यात.
घेते तू पाणी घे,
घेते थांबा इकडे.
दोन घ्यायचे. आणि सांगत जरा समजून, कुठं मी तोंड चालू देते.
उरकलं का
वाटलंच. काय सांगितलं होतं आता?
काय?
गप झोपा म्हणून.
हा मग झोपले पण मी तर लक्ष नको घालायला.
काय काय कुठं चाललंय काय? खाऊन घेतो ना आम्ही,
आणि मी काय उपाशी राहायचं का?
तेच सांगतो, करतो ना आम्ही मनाने.
लवकर करा मग, भुका लागल्या तिकडे फिरायला नेतो फिरायला नेतो सांगितलंय.
ओ हे कुठं ना
माग माग लागून यायची गरजच नाही.
मागू लागून यायची म्हणजे माही पोर मग घरी ठेवून जायची.
हा मला सांगायचं ना, तुम्ही दोघांनीच यायचं.
हा मग
अख्खे सगळ्या आयुष्यात येत आलं नाही.
मग तसं केलं असतं मी, तुम्ही काय आणली मग माझी पोर इकडं? एकटं यायचं ना हनीमूनला.
हम्म सासरा निघालाय असलाच, जावाय छान म्हणलं सासरा निघतोय.
हा मग लक्ष नको का द्यायला?
दू लायटर कुठं गेलं?
त्याच्यात बघा ना तुम्ही पिशवी.
बरं बघतो या. काय काय झालं?
नाही तुमच्या ज्याने काय व्हायचं नाही आज.
गप खपलं नाही ना?
नाही नाही गप खपलं नाही, तुम्ही मारता माणसं उपाशी.
मग कापा, काय करायचं ती कापा, कांदे फिंदे कापा जरा.
बरं आहे, मी स्वतः करायचं नाही दुसरं करते नावं ठेवायचं.
पाऊस यायला लागला पाऊस.
पाऊस यायला लागला मग मी काय करू?
तुम्ही काय करू म्हणजे कापा ना मग पटपटा.
आणि छत्री घेऊन थांबा माझ्या डोक्यावर.
हा, छत्री घ्यायची, सगळं आयतं पाहिजे.
सेवा करावं जरा, सेवा करावं म्हातारे माणसाची.
कोणी म्हातारं म्हणीन का आता आता तरुण व्हायला लागलाय असं म्हणीन.
आ तरुण म्हणजे फिरायला म्हणले कापडं घालायला नको का नवी चांगली?
तात्या आणि तुम्ही मला तर हेच समजत नाही ना की फिरायला आले का भांडण करायला आले तुम्ही?
नाही नाही नाही, भांडण कोण मी करतोय का?
नाही मी करतोय बरोबर आहे.
नाही नाही तुम्ही नाही, मी एकटीच करते भांडण.
बावळ्यात पोरगी आहे तू, तुला
हा
चुकी चुकीच्या माणसा बाबा जन्मी पोटाला आली तू.
कळतं का काय? चुकीच्या माणसाबरोबर लग्न केलंय तो.
बघितलं का? उत्तराला प्रश्नाला लगेच उत्तर आहे. मी एक सांगितलं की लगेच दुसरं चालू यांचं.
अहो खऱ्याची बाजू आहे माझी.
मग तिथं काय हाऊस मौस केली का? आणि तुम्ही माझे जेव्हा निघालेत का फिरायला?
नाही नाही हाऊस मौज नवऱ्याने करायची का बापाने करायची असती?
स्वतःचे जेव्हा येता आलं का? ती कांदा कापा, चप्पल काढा, इकडं कंस फिंस इकायचे बघायचं नाही ते एखाद्या चोरून फिरून आणायचं. हाय तुमची लायकी ती.
हा चोऱ्या मारच करायला लावा म्हणूनच पोरगी पळून आणली माझी, बरोबर आहे.
तुमचा नाच खरं.
पळून आणले असं वाटलं होतं पाच दहा वर्ष बोलणार नाही तुम्ही, पण तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या मागून.
आता पदरी पडलं द्वाड तर हसून करावं गोवाड, काय करता मग? माझ्या पोरीसाठी आलो मी, तुमच्यासाठी नाही आलो. मला तर तोंड बघायची इच्छा नाही तुमची.
हा ना, बघा काय बघायचं मागून,
अरे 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 अशीच टिंगर दाखवीत हिंडा लोकांना.
तोंड बघायचं ना मागून बघा ना मग पार इथपर्यंत नजर जाते.
ए मी चाललो, मला नाही थांबायचं इथे, मी चाललो.
तात्या तात्या
नाही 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 मी चाललो,
जात कुठंच नाही, मला माहिती जात कुठंच नाही हो माणूस.
मला थांबायचंच नाही.
जर तस जायचं असलं ना मी वरून मी ढकलून देतो. लोक चुकीचे कडेलोट करतो मी तुमची डायरेक्ट तिथून.
बघ काय चाललंय बघ.
हे बघा तुम्ही काही नका बोलू.
हा असं मुंडक्यावर यायला यायचं.
अहो आपण आपल्या घरी नाही, आपल्या गावाला नाहीये.
अरे बरं लोक ऐकत हा, चल करा चालू, ही चालू करा, ती कापायला चालू करा, खाली बसा,
अहो लोक ऐकत आहे इकडे तिकडे, बघा बरं कसं लोक पाहू राहिले. तिकडे चालू करा तिकडून, आणि हे पण चालू करा,
कापान पटापटा.
मग काय करू तू इथे?
अहो गॅस हवा लागली ती गॅस ही होतोय,
अरे मग मला काय करायचं इथे? मी इकडे कापितोय ना माझ्या टायमात.
मग ती परतावं लागल ना.
मग परत तू की
घ्या चालू करे, केलंय ना चालू.
ते तिकडून चालू करा.
ए मला नाही कापायचं नाही तर मग
अहो तो पोहे सांडू झालं, एवढंच पोहे
याला उपाशी मारायला पाहिजे होता आतापर्यंत. हा
उपाशी म्हणजे तुमच्या घरचं खातोय काय?
पेटले का? दिसत पण नाही ते तर.
वार लागत आहे त्याला. हा पेटलंय ना,
हा पेटले. हा
हम्म चालू आहे.
जावय बापू, बिडी आहे का एखादी?
नाही कोंबडा कट्टलचं दुकान टाकलंय मी आणि मग हे करतोय.
अहो विचारलं बिडी आहे का म्हणून, एवढं काय झालं?
मग पुढचं वाढ उद्योग करायचाच नाही, मी तीच करतो का म्हणजे परत म्हणता व्यसनी नवरा भेटलाय तुला.
व्यसनी नाही मग लायटर कसं काय आलं तुमच्याकडे?
लायटर होतं घरी,
हा कसं काय होतं मग? बिड्या वाढणारीच ठेवितात ना,
ठेवलं असेल दुसरं कोणी.
लक्ष ठेव बरं का यांच्यावर.
हम्म
बिड्या बिड्या वडी ते.
टाका फास्ट जरा, मिरची त्याचे तुकडे करा, तेल तापाय ठेवतो, तेल तर तापावं लागेल ना. हा ता करतो मी करतो. हा कापा काप गु गुन्हे बाळे. हा
ते चमचा वगैरे कुठे गेला? वारले चाललं
चलू दे चलू दे, तापायला टाइम लागतो कढई.
हो का
कसा काढायचा?
त्यांच्याकडे. हे पण सोडून द्या.
अरे त्याला तर आधी लाल होऊन द्यायचं ना.
आता काय लाल होऊन द्यायचं? तेल लाल होऊन द्यायचं का कांदा? आता
अरे चरप लाल होऊन द्यायचं ना ती.
अहो आता बस ना, आता काय तेल लाल होऊन द्यायचं काय?
ती बघितलं तोंडा उडालं त्यांच्या कसं सुंबारल्यासारखं झालंय. एवढा जीव माझ्यावर लावला असता तर मी कुठं कुठं नेला असतो तुला फिरायला.
हं, हं.
मग आता फिरायला नाही ना.
हास की जरा उलचा खास.
नाही हस की जरा म्हणजे हस म्हणजे अरे माझी मर्जी, मी हसत नाही तर काय.
कळलं, मर्जी कळली. मर्जी स्वतःच्या पोरीने मायावर लग्न केलं, त्यात तुलची मर्जी नव्हती तुमची. माया मर्जी केलंय, मी केलंय.
अरे तो पेक्षा चांगली लोक होती, तो केलं म्हणजे उपकार नाही केलं. अरे म्या पोर दिली तुला खाते कोण?
हा खातंय कोण तुला? तुम्हाला विचारलंच कोणी या म्हणून, आम्ही पळून लग्न केलं ना त्यासाठी. मग
ए याला सांग बरं का, हे बघ योग असं फेकून आणीन मग.
हा ते तसं फेकलं तरी काय काय एवढा कमजोर माणूस नाही मी तुमच्यावानी, ढोला लगेच घुसायला कुठं बी.
मिरच्या कापायच्या राहिल्या.
खातानी मिळ नाही, बोलतानी मिळ नाही, कुठं सुटलं की सुटत राहायचं नुसतं.
अहो जाऊ द्या ना आता, ते गप बसले ना, कोण तुम्ही त्यांना.
नाही ह्याच्यामुळेच का बसत नाही, नाही तर चाललं मी.
अहो नका नका राहू द्या, बसले तर बसू द्या गप.
हळद हळद टाक, हळद टाक,
अहो अजून मिरच्या टाकच राहिले आहे.
येत नाही ना तोंड बंद ठेवा माणसानी.
मिरच्या कापा.
मग मिरच्याच कापतो रे काय, कोंबड्या धरलं काय इथं कापायला? हा भेटायचं म्हणजे?
हा ती भेटायचं तुम्हाला फुक फुक फुकट्यांना माणसाला थोडी भेटत.
ए भाऊ, गावरान कोंबड्याची पोल्ट्री होती आमची, कळलं का?
कधी कोणच्या काळात असन
कोणत्या का काळात काळाला होती ना.
कोण बघाय होतं,
तो तरी कुठं बघाय होता, तो काय बघून बॉम्ब पडली, पोरगी तर पळून नेली ना माझी.
पळून नेली असते तू काय आला असता इथं माझ्यापाशी?
या बाग
माग लागून आलाय माझ्या. आम्ही कुठं चाललो तुला माहित होतं.
माग लागून आलो म्हणजे जख माराय मग करायचीच नाही माझी पोरगी. मला माझ्या जावयाकडनं अपेक्षा होत्या.
अरे तर बोलायची वेळ आणली मला, पार इतकं इन्सल्ट झालाय मला. आणू आणू का ती काय चाललंय, कसताना चाललेलं दिसतंय का?
दिसतंय का म्हणजे? एवढं येतंय तर स्वतः करावं माणसाने, नाही तर दुसरं करतंय तोंड पण ठेव.
मी आता उठून ना लांब लांब तिथं वर नेतो टोकाळ वडीत वडीत देतो ढोकलून तिथून.
आधी नाही आता खरं.
येता आलं पाहिजे ना एवढं वाचन कोणी जेफाय जेफायच ती.
हा हा अरे तुझी बायको रे चालली तर लय झालं तुला. चालल्यात बारा गाड्या पार खाली.
ए पारती धर चिमटा तिकडे तोंडा उडन ते परत बाजायचं तोंड, परत कोण माणूस ओळखायचं नाही. माझ्याकडे काय बघाय पोहे झाले तर दे. हा त्यांना दे आधी, नाही तुरसायच परत. तोंड कसलं केलंय
घेता ते
हाय का त्याला शेंगदाणे फेंगदाणे? डबू शेंगदाणे झाला असता ना असंच.
आता मी आणायचं का सांगताना? हा
शेंगदाण्याने फुगलेलं आहे त्यामुळे शेंगदाणे नाही आणली.
करावं पुढं ताट.
नीट बोलायचं बरं का.
मी चांगलंच बोलतो तुम्हाला. ब- जर बोलायला येतं ना तर सहन बी करायला शिकलं पाहिजे.
खाऊ का नको आता?
मला काय सांगता मी काय का- मी काय का गा काय गाज मी बरी आहे काय खाऊ का नको मला सांगत आहे.
अरे काय खाताना किरकिर आहे माणसाची.
हम्म.
सगळं आयतं लागत. घरून निघालं तर टायवाला आमचे, शर्ट आमचे.
बरमुडा तुमची काढा आता, चड्ड्यांचं बी काढा.
खरं ते बोललो काय वाट वाटायचं त्यात तवा.
असल्या टिपके टिपक्याच्या चड्ड्या घालीत बी नाही मी.
ब्रश कोलगेट ते सुद्धा मी ऑर्डर पॉईंट मी देऊन घेऊन द्यावा का
अहो खातानी तरी गप राहा तुम्ही.
त्यांना सांग, मला काय सांगत ती.
हा
दिसत आहे तिला कोण बोलतय ती.
हा हिला जावई म्हणून नाही तर असं धर्मात मुंडकं काढून मारला असता.
नाही नाही, मुंडकं असं तिकडं एखाद्या ह्याच्यात बुडायचं टाकीत. मला काय विचारतं ही काय
काय
मिरची? मिरची माझ्या टाकायची काय गरज आहे का?
मी कुठे टाकली?
अरे एवढीच मिरची लागली असती ना रात्री, तो कळत होतं का तुम्हाला की आम्ही दोघं नवरा बायकोला आले मग कुठं झोपावा काय? मॅनर्स नसल्यासारखं आहे. खायचा मॅनर्स नाही, झोपायचा मॅनर्स नाही, माणसात वागायचा मॅनर्स नाही.
आता मी काय कुत्र्यावानी दारात झोपाव का मग?
तिकडे ठरवा, आम्हाला काय विचारता चायले.
आयले माणसाची किरकिर असेल ना, मी खायचं बी नाही बरं का.
हा मला ती ती काय बाप काय ऐकतोय मी?
बाप काय ऐकवते म्हणजे करून दाखवू काय आता?
कोण माग पडणार बघणार आहे?
नाही नाही, मला नाही, मला खायचंच नाही, मला थांबायचंच नाही इथं.
तात्या तात्या घ्या खाऊन.
नाही नाही, जे आईला मी नाही किरकिर ऐकून घ्याल मोकळा.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन कुत्रे तरी खाते तिकडं. बघितलं का स्वतः तर त्याच्यात बदल आहे का?
अहो पण जेवता जेवता उठले ते.
मला सांग, आपण दोघं जर आलतो ना बेडवर कोणाला झोपून द्यायचं? स्वतः कुठेतरी बाहेर जायचं, दुसरी रूम बघायची. आता एवढंच माहित होतं ना, मग आपण दोघं आलोय म्हणलं बेडवर आपल्याला झोपून द्यायचं, त्यांची कुठेतरी रूम बघायची. नाही मला विचारायचं रूम दुसरीकडे घेऊन द्या. नाही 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 नाही, फक्त कुठेतरी अडचणी आणायच्या,
जाऊ द्या आता, घ्या तुम्ही.
कसं तरी कलटे आणायचं बघतो तरी.
या आईला या जावायचे ना गिरवायच पाहिजे चांगली, बघतोच याला. आईला माझी पोरगी बायको करीत ते करीतो, अरे वरनं मलाच अक्कल शिकवतो.
काय
बर प्रेमाने परत म्हणायचं ना, बापाव जीव नाही तुझ्यावर तरी जीव लावतो. बाप तितका हलकट आहे, जाऊ दे, तुझ्याकडे बघून शांत आहे मी, तुझ्यामुळे मी इथपर्यंत आहे.
जाऊ द्या, हे बघा तुम्ही पण थोडस समजून घेत जा.
लय समजून घेतोय मी, फक्त कोणत्या गोष्टीत कुठं हट्ट करावा हे त्यांना कळत नाही.
त्यांना गंज माहिती नाही, ते पहिल्यापासून असंच वागतात, त्याच्यामुळे ना आपणच कधी थोडीशी माघार बाजू घ्यायची.
बघ ना, थोडं इतकं ते बोलले मी ऐकलं, मग मी बोललो थोडं ऐकून बी घ्यायचं, राग सहन बी करावा लागतो. गेला हट्ट कोण कुठं पलीकडून बसले काय माहिती.
बरं जाऊ दे, घ्या खाऊन, परत पुढे जायला उशीर होतोय आपल्याला.
घ्या खाऊन, हा चला.